हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मोठा साईजचा जो ब्लाऊज असतो तर तोच डाचून लहान मुलींसाठी कसा वापरायचा. आजकाल आता नवीन शाळेत कार्यक्रम असतात किंवा गणपतीत पण मुलींना साड्या वगैरे नेसायच्या असतात शाळेमध्ये वगैरे, तर त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपल्याला मॅचिंग असं ब्लाऊज करता येत नाही, शिवून घेता येत नाही. तर त्यासाठी आपला जो ब्लाऊज असतो तर तोच लहान मुलींना कसा डाचून द्यायचा याची मस्त अशी ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर इथं बघा, मी मोठ्या साईजचा ब्लाऊज म्हणजे जवळजवळ 40 इंच साईजचा हा ब्लाऊज आहे आणि त्याचं मी इथं मार्जिन टाकून घेत आहे. म्हणजे मला इतका ब्लाऊज हा धरायचा आहे आतल्या बाजूला, तर तो त्या मुलगीला येणार आहे. तर त्यासाठी कोणती ट्रिक वापरायची आहे हे मी तुम्हाला आता सांगते. तर मार्जिन पकडताना कमरेत आपल्याला जितकं पाहिजे त्यापेक्षा निम्मं मी पहिल्यांदा टीप मारून घेणार आहे आणि निम्मी राहिलेली मी नंतर तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे की जेणेकरून तो ब्लाऊज हा परफेक्टच बसला पाहिजे. गळा रुंदी आपली कशी होते, लहान मुलींचा गळा कमी असतो आणि आपले जे ब्लाऊज असतात तर त्याची गळा रुंदी पण मोठी असते, गळा जास्त पसरट असतो, त्यामुळे तो बसत नाही, शोल्डरमधून पडल्यासारखा होतो. तर ते होऊ नये यासाठी छान अशी मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण जेवढी मी मार्जिन आता आखून घेतलेली होती तर त्या पद्धतीनं टीप मारून घ्यायची आहे. कमरेत मी थोडीशी कमी, आपल्याला जितकी लागणार आहे तर त्यापेक्षा निम्मीच मार्जिन पकडलेली आहे आणि बाहीत आपल्याला जितकी तयार आहे मुलगीची तर तेवढी पकडलेली आहे बघा. तर आता ही मार्जिन तुम्ही पाहू शकता, बाही आपली एकदम परफेक्ट रेडी झाली. फक्त आता कमरेतलं आपलं जे माप आहे तर ते आणखी थोडं आपल्याला पकडावं लागणार आहे. तर आता इथं बघा गळा किती पसरट आहे आणि मुलींनी घातल्यानंतर तो पडणारच आहे, व्यवस्थित बसणार नाही आहे गळ्यामध्ये. तर उतरू नये, शोल्डर उतरू नये किंवा गळा पडू नये, तर त्यासाठी मस्त अशी ट्रिक बघा. पाठीमागच्या बाजूला आपण बरोबर सेंटर पकडायचा आहे आणि आपली जितकी मार्जिन कमरेची राहिली होती तर तितकी आपल्याला टिपेसाठी घ्यायची आहे. बघा इथं बघा मी घेतलेली आहे दोन्ही बाजूची अर्धा अर्धा इंच मिळून अशी 1 इंच मार्जिन मी कमरेत पकडली आणि गळ्याच्या बाजूने अशा पद्धतीनं तिरका टक आपल्याला द्यायचा आहे. तुम्ही बघत असाल तुमचा गळा कोणत्याही प्रकारचा असू दे, गोल असू दे, चौकोन असू दे किंवा अशा पद्धतीचा पंचकोनी बदामी कोणता पण असू दे, तर असाच टक आपल्याला गळ्यामध्ये द्यायचा आहे बघा, बरोबर सेंटरला मागच्या बाजूला. तर आता तुम्ही इथं बघत असाल आपला गळा एकदम, गळा रुंदी एकदमच कमी झाली, म्हणजे मुलींना बसेल अशी गळा रुंदी रेडी झालेली आहे. तर आता गळ्याची उंची तर आपण काही नाही करू शकत, पण आता इथं बघा ह्या ब्लाऊजला नोट्स नाही आहेत तर ते पण मी इथं लावून घेते, म्हणजे गळा एकदम परफेक्ट बसून जाईल. तर नॉट्स मी इथं बनवून घेते बघा पटकन 2 मिनिटात. आता मॅचिंग इथं नॉट आपल्याला मिळणार नाही आहेत कॉपर कलरचे, तर मी गोल्डनच वापरत आहे.
मॅचिंग होऊन जातात. साडी नेसल्यानंतर कोणतेही नॉट वगैरे मॅचिंग होऊन जातात, कारण आपले ज्वेलरी वगैरे गोल्डन असते आणि त्यानंतर पाठीमागे कसं केस वगैरे असतात तर त्यामध्ये ते नॉट झाकून जातील. तर इथं मी नॉट पण लावून घेतलेले आहेत आणि आता माझ्याकडं मॅचिंगचं कापड नाही आहे नॉटची खाली लटकन करण्यासाठी, तर मी असंच रँडम कलरचं वेगळ्या कलरचं थोडंसं कापड घेतलेलं आहे आणि त्याचेच मी लटकन बनवत आहे बघा, कापडी लटकन. तर ते पण मी पटकन अगदी 2च मिनिटात बनवून घेते. तर इथं बघा मी पटपट लटकन बनवून घेते अगदी 2च मिनिटात. आपण नेहमी बनवतो तसेच एकदम साधे सिंपल. आता मी दुसरा पण बनवून घेते. तर गळारुंदी आपली नॉट्स लावल्यामुळं पडणारच नाही, पण एकदम जास्त आपली जी गळारुंदी असते 1.25 ते अडीच इंच इतकी गळारुंदी असते मोठ्या लेडीची, तर तितकी गळारुंदी मुलींना चालत नाही. तर त्यासाठी मी ही छोटीशी ट्रिक आता सांगितलेली होती तुम्हाला. तर अशा पद्धतीनं पूर्ण ब्लाऊज जो रेडी झालेला आहे तर तो आता मी तुम्हाला दाखवते कसा झालेला आहे. तर बघा साईज पण एकदम कमी झालेली आहे आणि गळारुंदी पण तुम्ही बघत असाल किती छान अशी एकदम लहान मुलींचा जसा ब्लाऊज असतो तर तशीच झालेली आहे. तर हीच आजची ट्रिक होती की जेव्हा आपण साड्या नेसवत असतो मुलींना तर त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपल्याला मॅचिंग ब्लाऊज करता येत नाही, तर ही ट्रिक वापरल्यानंतर आपण प्रत्येक साडीवरती मॅचिंग ब्लाऊज हा बनवू शकतो. तर आजची ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा.